सर्वांना प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सलाम. देवाचं वचन या भक्तीमध्ये मी तुम्हा सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये स्वागत करत आहे. आजच्या मननासाठी स्तोत्रसंहिता याचा चौऱ्याऐंशी अध्याय आणि चौथं वचन या ठिकाणी आपण वाचूया. तुझ्या घरात राहणाऱ्यांची केवढी धन्यता, ते निरंतर तुझी स्तुती करत राहतील. देवाचं वचन आज आपल्याला या ठिकाणी सांगत आहे की देवाच्या निवासस्थानासाठी आपल्या सर्वांना तळमळ असली पाहिजे आणि ही देवाची इच्छा आहे. आणि निवासस्थानामध्ये देवाची उपासना केली जाते, त्याची भक्ती केली जाते, भक्ती करण्याचं ठिकाण आहे आणि त्या ठिकाणी आपण देवाची स्तुती करू शकतो, देवाचं आभार मानण्याचं देखील ते ठिकाण आहे. आणि उपासना म्हणजे देवाबरोबरचा संबंध टिकवणे होय. आणि तो विश्वासणाऱ्यांना, देव सर्व विश्वासणाऱ्यांना सहभागितेमध्ये आमंत्रण करीत आहे. आणि म्हणून देवाच्या घरात राहणारे जे लोक आहेत ते आशीर्वादित आहेत, कारण ते परमेश्वराची आठवण ठेवून त्याच्या पवित्र दिवशी त्याची स्तुती करतात. आणि म्हणून आपण देवाचे निवडलेले लोक, परमेश्वराचे निवडलेले लोक आहोत आणि निवडलेल्या लोकांनी देवाची स्तुती केली पाहिजे, त्याचा आभार मानलं पाहिजे आणि त्याच्या पवित्र दिवशी त्याची स्तुती करून, त्याचा गौरव करून त्याची आराधना केली पाहिजे. आणि आपल्या प्रत्येकाला त्याच्या पवित्र स्थानामध्ये जाण्यासाठी, निवास मंडपामध्ये जाण्याची आपल्या सर्वांना तळमळ असली पाहिजे. आणि नक्कीच परमेश्वर या वचनाच्या द्वारे आपल्या सर्वांना आशीर्वाद देईल आणि देव आपल्या सर्व इच्छा पूर्ण करेल. आजचं वचन देवबाप आशीर्वादित करो, देव तुम्हाला आशीर्वादित करो. आपण प्रार्थना करूया. पवित्र देवा, आजचं वचन ज्यांनी ऐकलं पाहिलं त्या सर्वांना प्रभू तुझा आशीर्वाद दे, त्या सर्वांना तू चांगलं आरोग्य दे, त्या सर्वांची काळजी घे, त्या सर्वांचं काम आशीर्वादित कर, त्या सर्वांचं येणं जाणं आशीर्वादित कर आणि बाप्पा त्यांची प्रगती, त्यांची उन्नती कर, त्यांचं कुटुंब आशीर्वादित कर आणि बाप्पा त्यांच्या घराचं तारण देखील कर. आणि बाप्पा ह्या तुझ्या लेकरांच्या ज्या काही इच्छा असतील, अपेक्षा असतील, योजना असतील त्या सगळ्या तू सिद्धीस ने आणि तू किती चांगला देव आहेस याचा अनुभव दे की जेणेकरून बाप्पा ते तुझ्या घरामध्ये जाऊन, परमेश्वरा तुझ्या मंदिरामध्ये जाऊन तुझ्या पवित्र दिवसाची आठवण करून ते तुझी स्तुती करतील आणि तुझं गौरव करतील. असं होऊ दे, असं तू कर. येशूच्याच नावामध्ये मागतो म्हणून तू बाप्पा एक. आमेन.
माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रार्थना विनंत्या लिहून मला पाठवा. मी नक्कीच तुमच्यासाठी प्रार्थना करेन. आणि माझ्या चॅनलचे तुम्ही सदस्य व्हा, म्हणजे रोज तुम्हाला देवाचं वचन ऐकायला आणि पाहायला मिळेल. आणि ऐकण्याच्याद्वारे आणि पाहण्याच्याद्वारे रोज आणि रोज माझा जिवंत देव परमेश्वर स्वर्गातील पिता तुम्हाला आशीर्वादानं आशीर्वादित करेल. आमेन.